आजची रेसिपी जरा एकदम वेगळीच आहे. आपण बटाटे वडे बनवणार नाही, मेंदू वडाही नाही आणि डाळी वडा नाही. फ्लावर आपल्याला भरपूर येऊ लागला आहे तर त्याचेच आपण बनवणार आहोत वडे, अगदी वेगळ्याच पद्धतीचे. एकदा तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला जर रेसिपी आवडली तर मात्र जास्तीत जास्त मला कॉमेंट्स करून नक्की सांगा. तर पहा इथे मी काय केलं आहे, इथे घेतलं आहे मी फ्लावर. हा जो फ्लावर आहे ना, मी अगोदरच गरम पाण्यात मीठ घालून स्वच्छ असा धुवून घेतला होता. तुम्ही कधी फ्लावर आणता तेव्हा अशा प्रकारे अगदी व्यवस्थित पाहायचं आहे, कारण का किडा वगैरे असतो. पण आजकाल फ्लावर जे आहेत ना अगदी मस्त छान येतात या थंडीच्या दिवसात. तर फ्लावर घेतला की मी तर धुवून घेतला, तर तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे अगोदरच गरम पाण्यात धुवून घ्या. नंतर काय करायचं आहे, आपण ह्याला तुकडे केले. आता मी त्याचे 2 तुकडे केलेत, तर का पूर्ण फ्लावर वापरणार नाही. आणि असे तुकडे काढायचे आणि जे ते बाकीचं जे देठ असतं वरचं ते फेकायचं नाही आहे. कधी आपण फ्लावर, वाटाणे, बटाट्याची भाजी करतो ना, त्याच्यामध्ये आपल्याला उपयोगी पडतो. आता हा फ्लावर बघा, मी बाकीचा जो फ्लावर आहे तसाच ठेवून देणार आहे. त्या फ्लावरची भाजीसुद्धा होते किंवा तुम्ही एखादा तवा फ्रायसुद्धा त्या फ्लावरचा होतो. जे आवडतं ना ते करू शकतो. तर आता हे जे फ्लावर आहे आपण हे बाकीचा फ्लावर मी ठेवून देणार आहे आणि हा फ्लावर आपण आता काय करणार आहे ते पहा. ह्याला आपण किसून घ्यायचं आहे आणि जे किसणी असते ना ती जरा जाडसरच असू द्या, अगदी बारीक असता कामा नये. अशा प्रकारची जाडी असेल ना तरच करायचे. सगळं अगदी आपण त्याला व्यवस्थित छान असं आपण त्याला अगदी किसून घेणार आहोत. आता हा आपला फ्लावर पहा अगदी किसून झालाय थोडासा. ह्याच्यात जेव्हा थोडासा राहिलं असतं ना ते सुद्धा त्या भाजीमध्ये वापरा, त्याला सुद्धा फेकू नका, म्हणजे कुठेही काही वाया जाणार नाही. फ्लावर सुद्धा आपला सगळा झाला की आपला वाया होत नाही, कारण का पुढचं जे फूल आहे ते आपल्याला घ्यायचं आहे आणि जे पाठचा जरासा देठ असतो तो ठेवून द्यायचा आहे. आता इथे सगळा फ्लावर मी किसून घेतले आणि इथे काय घातलंय, मी इथे घातले धणे थोडेसे कुटून घालायचे आणि त्याचबरोबर इथे घालायचे आपल्याला जरासा हिंग. हिंग घातल्यानंतर घालणार आहोत आपण भाजलेला जिराचा पावडर, म्हणजे थोडासा जिरा भाजून घ्यायचा आणि त्याचा पावडर घालायचा. त्याचबरोबर घालायची हिरवी मिरची घालायची. ह्याला हवं असल्यास तुम्ही त्याला अगदी कुटून वगैरे घालू शकता. चिली फ्लेक्स घालायचे, चिली फ्लेक्स नसेल तर लाल तिखट घाला तरी चालेल. त्याचबरोबर जराशी हळद घालायची आणि नंतर आपण घालणार आहोत त्याच्यावरती जास्तीत जास्त भरभरून तुम्ही याच्यावरती कोथिंबीर टाकू शकता, जेवढी तुम्हाला आवडत असेल. आता हे सगळं झालं की थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता ह्याची बाइंडिंग करण्यासाठी म्हणजे हे एक होण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत एक उकडलेला बटाटा. जर तुमचा बटाटा जर जास्त लहान असेल तर छोटे असतील अगदी तर 2 घ्या. आता हा माझा मध्यम आकाराचा आहे तेवढाच पुरेसा होतो. आणि याप्रमाणे सगळं काही त्याच्यामध्ये एक बटाटा घातल्यानंतर मीठ घालायचे चवीपुरतं आणि सगळं पाणी न घालता ह्याला आपण अगदी व्यवस्थित मिश्रण अगदी छान असं मळून घ्यायचे.
ह्याच्यामध्ये पाण्याचा आपल्याला गरज पडतच नाही, कारण का याच्यामध्ये फ्लावरमध्ये सुद्धा बरंचसं पाणी असतं आणि बटाटाही आपला अगदी ओलसर असतो, म्हणजे त्याच्यामुळे आपल्या दोन्ही वस्तू तशा असल्यामुळे आपलं पूर्ण असा पिठाचा गोळा कसा असतो त्याचप्रमाणे अगदी ते फ्लावरचं मिश्रण होणार आहे. जर तुम्हाला एखाद वेळी वाटला की एखादी ते जवळ येत नाही तर एखादा छोटासा बटाटा तुम्ही टाकू शकता. पहा आपलं मिश्रण छान असा गोळा असा झालेला आहे. अगदी तुम्हाला असं वाटलं तर जरासं हाताला तेल जरी लावलं तरी चालेल, म्हणजे तुम्हाला हाताला चिकट असं वाटणार नाही. तर आता याला 2 मिनिटं ह्याला बाजूला ठेवायचे. तो पण आपण काय करणार आहोत, बेसन. आता बेसनचे म्हणजे त्याच्यामध्ये वडे बनवण्यासाठी बेसनची तर गरज असते, जसं आपण बटाटे वडे बनवताना बेसन लागतं की नाही, त्याचप्रमाणे आता हे पहा आपण मिश्रणाला बाजूला ठेवून द्यायचे. ते मी घेतले बेसन 1 वाटी, एक मोठा जो कप असतो मेजरिंग कप घेतला, एका वाटी घ्यायचे. त्याच्यामध्ये घालायचे आपण थोडंसं हिंग घालायचे, त्याचबरोबर घालणार आहोत जराशी हळद आणि नंतर घालायचे आपण त्याच्याबरोबर ओवा असेल तो हातामध्ये थोडासा आपण अशा प्रकारे त्याला चोळून त्याच्यामध्ये घालायचे. बेसन असल्यामुळे आपला ओवा तर घालावाच लागतो, त्याचबरोबर घालायचं चवीपुरतं मीठ. आता हे सगळं घातलं की आपण याला मिक्स करायचंय आणि हातामध्ये पाणी घालताना मात्र अगदी सांभाळून घाला, जास्त पटकन पातळ करू नका. पातळ केलं तर काही होणार नाहीये, पुन्हा तुम्हाला बेसन घालावं लागेल. पण ते करण्यापेक्षा अगोदरच पाणी थोडं थोडंसं करून तुम्ही त्याच्या जर गाठी असेल त्या सगळ्या काढून घ्यायच्या व्यवस्थित. विस्करने केलं बेसन तरी चालतं, अगदी मस्त त्याची ते बेसन अगदी चांगलं ढवळलं जातं. पहा ह्याची कन्सिस्टन्सी कशी मी तुम्हाला दाखवते. जास्त अगदी पातळ करायची नाही, याप्रमाणे जरा जाडसरच ठेवायची, तरच ते वडे आपले छान होणार आहे. आता हे बेसनचंही आपलं मिश्रण रेडी झालंय. आता या पिठाकडे वळूया. बघा पीठ अगदी छान झालंय. हवं असतं तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे जर वाटतं तुम्हाला चिकट आहे तर थोडंसं तेल लावलं तरी चालेल, मला लावायची गरज पडली नाही. अशा प्रकारे अगदी वडे मस्त असे होतात, गोलाकार असे आपण अशा प्रकारे करून घ्यायचे. अगदी जास्त पातळ नाही, अशाच प्रकारे मोठे करा, छान लागतात. आता याचप्रमाणे बाकीचे ज्या पिठाचे ते सगळे अगदी गोळे आपण एक एक करून करून घेणार आहोत. इथे मी घेतला होता 250 ग्राम म्हणजे हे घेतला होता फ्लावर. त्याच्यामध्ये जेमतेम 8-9 असे वडे होतात. लहान केले तर जरा जास्त होतील, पण मी जरा मोठेच केलेत. एक एकच खाल्ला तरी पुरेसा अगदी मस्त होतो आणि त्याला काही पावाची गरज नाही, हा असाच खाल्ला जातो. कधी तुम्हाला अगदी वाटलं ना कधी फ्लावर जास्त असला तर नक्की करून तर बघा एकदा, खूप आवडेल तुम्हाला आणि लागतो पण अगदी मस्त. सगळे अगदी ओळखलंच नव्हतं की हा कुठला वडा बनवलाय. तर आपले हे सगळे गोळे म्हणजे रेडी झालेत वडे. आता या बेसनच्या पिठामध्ये आपण काय करायचं, थोडंसं टाकायचं बेकिंग सोडा, जरासं त्याला ॲक्टिवेट होण्यासाठी जरासं पाणी टाकायचं आणि पुन्हा हे मिश्रण अगदी व्यवस्थित फेटून घ्यायचं. तो सोडा अगदी त्याच्यामध्ये फेटला गेला पाहिजे, म्हणजे ते मिश्रण अगदी अगदी हलकं व्हायला लागतं. आता ह्याच्यामध्ये आपण वडा एक टाकायचा आहे. तुम्हाला मी दाखवते की वडा टाकून कसं आपण त्याला लावू शकतो. हवं असल्यास तुम्ही काय करा, त्याला चमच्याने करू शकता किंवा हाताने होत असेल तर हाताने सुद्धा तुम्ही करू शकता. याप्रमाणे सुद्धा घातलं तेलामध्ये तरी चालतं. गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलंच आहे. बेसनचा एक जरासा घातलाय बेसन. पहा बेसन वरती आलंय म्हणजे तेल छान असं गरम झालंय. अगदी कडकडीत नाही पण त्या वड्यांना पाहिजे त्याचप्रमाणे झालेलं आहे. आता एक एक वडा मी मात्र हातानेच घातलाय. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर जमत नसेल तर चमच्याने घातलं तरी चालेल. आता एक एक करून आपला वडा हा सोडायचा. अगदी एक सेकंदाने दुसरा सोडायचा आहे, एक सेकंदाने तिसरा सोडायचा आहे. अशाच प्रकारे आपण सगळे जितके कढईमध्ये होतील तितके आपण सगळे वडे आता सोडत राहायचे. आणि गॅस मात्र आपण ह्याच्यावरती अगदी फास्ट करू नका. लो टू मीडियमवरती गॅस ठेवायची, कारण का ते आतपर्यंत अगदी मस्त असे छान असे आपले भाजले गेले पाहिजे, खरपूस असे. मध्ये जेव्हा 2-3 मिनटं झाली की लगेच त्याला आपण उलट करून घ्यायचे. झाल्याने अशा प्रकारे उलट करा. पटकन तेव्हाच करू नका, नाही तर काय होईल, तो वडा एखादी तुटण्याची शक्यता असते, म्हणून सांभाळून असे करायचे. पण काही होत नाही हां, अगदी तुम्ही करा, तुमचे वडे मस्त बनतील. आता हे आपले वडे पहा अगदी मस्त छान असे आपले रेडी झालेले आहेत. हे वडे सगळे आपण काढून घ्यायचे आहेत आणि याच प्रकारे जे बाकीचे वडे आहेत ना ते सुद्धा आपण करून घेणार आहोत. इथे माझ्याकडे हिरवी चटणी होती. मी जी कांद्याची पात केली होती त्याच्याबरोबर चटणी बनवली ती सुद्धा राहिली होती. त्याच्यामध्ये काय करायचं, आपण हवं असं दही घालायचं. आणि जर तुम्हाला दही घातल्या चटणीच्या रेसिपी हवी असेल तर तुम्हाला मी लिंक नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये घालेन, तुम्ही तिकडे जाऊन पाहू शकता. त्याचबरोबर लसणाची चटणी बनवू शकता. आणि माझ्याकडे दोन्ही चटण्या रेडी आहेत. मी बऱ्याच वेळा चटण्यांना अशा करून ठेवते. अशा प्रकारच्या चटण्या असल्या ना वड्यांबरोबर अगदी मस्त लागतात. काहीच नसेल तर सॉस तर आपला असतोच, टोमॅटो केचप घ्यायचं आणि त्याच्याबरोबर खायचं तरी चालतं. पण चटणी केली तर जे आपल्याकडे पाहुणे वगैरे आले की आपल्याला सुद्धा छान लागते. पहा आपले वडे अगदी बटाटा वडासारखे दिसत आहेत, अगदी मस्त झालेले आहेत, चटण्याही ठेवलेल्या आहेत, अगदी छान अगदी मस्त झाले होते. आणि त्याला तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते. अगदी त्याच्या आतमध्ये तुम्ही पाहिलं किती मस्त छान सुरेख वाटतंय अगदी. अशा प्रकारे रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला कॉमेंट्स करून नक्की प्लीज प्लीज सांगा. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.